Good morning friends, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळ झाली आणि माहिती आहे का, ब्रुनो खूपच गोंधळ करते, न्यावंच लागते त्याला सकाळला. तर हे फिरायला घेऊन गेले आणि प्राण्यांना तरी कळतं ना, सकाळी उठल्याबरोबर बाहेर फिरायला जाणं जरूर आवश्यकच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आम्हा बायकांना कधी कळणार कळतच नाही. म्हणजे सकाळी उठणं, फिरणं, स्वतःसाठी थोडा वेळ दहा पंधरा मिनटाचा वेळ देऊन व्यायाम करणं किंवा सकाळचा तासभर काढून फिरणं किती आवश्यक आहे हे माहिती आहे आपल्याला. पण स्वतःला आपण बहाणे देतो किंवा वेळ नाही असंच आपण पण सकाळला एक तास लवकर उठलं तर होतं जाणं, पण नाही, आपण स्वतःला खूप बहाणे देतो की नाही वेळ नाही वेळ नाही म्हणून. आणि त्यामुळे ना खूप परिणाम म्हणजे वाईटच असतो ना, लठ्ठपणा वाढतो किंवा आणखी आजार होतात. पण माहिती नाही ह्या गोष्टी आप आम्हा बायकांना कधी कळणार की व्यायाम आवश्यक आहे. तर मी आज आता ना टिफिनकरिता भाजी बनवत आहे. तर भेंडीला मी छान ना मॅरिनेट करून ठेवलं, तिखट मीठ हळद अद्रक लसूणची थोडी पेस्ट लावून. त्यानंतर कढईमध्ये फिफ्टी पर्सेंट फ्राय करून घेतलं आणि एक टीस्पून मी बेसन घेतलं, साईडला करून बेसन चांगला सुगंध सुटतपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं स्लो फ्लेमवरच छान परतून घेतलं. त्यानंतर छान बेसन झालं, भेंडीमध्ये छान मिक्स करून घेतलं आणि भेंडीला ना नाईंटी पर्सेंट छान शिजवून घ्यायचं आहे. तर भेंडी छान झाली, त्यानंतर मग मी त्याला काढून घेतलं दुसऱ्या भांड्यामध्ये. त्याच कढईमध्ये थोडं तेल घेतलं, तेलामध्ये रायजिरं घालायचं आहे आणि रायजिरं घालून झालं की एक छोटा मी इथे कांदा घेतला, तो होऊ दिला आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर घातली आणि त्यानंतर एक टीस्पून अद्रक लसूणची पेस्ट घातली, चांगली होऊ दिली. त्यानंतर तिखट मीठ, हळद, जिरं पावडर, धनिया पावडर आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. चांगलं मसाल्यांना चांगलं तेलात होऊ दिलं. त्यानंतर दोन टोमॅटो मी घेतले, बारीक केले आणि त्याची प्युरी मी घातलेली आहे भाजीमध्ये. आणि हा एक टीस्पून मी एवढा गरम मसाला घातलेला आहे. हा गरम मसाला घरचाच आहे, खूप छान सुगंध आहे याला. तर मसाला मी कसा बनवतो जर हे पाहिजे असेल ना तर कमेंट्स करा, मी देईल. आणि भाजी खूप छान बनते त्याच्याने. त्यानंतर एक पाऊच ना मी इथे मॅजिक मसाल्याचा घातलेला आहे. भेंडीची भाजी असो किंवा पत्तागोबीची, मला ना मा मॅजिक मसाला घातलेला आवडतो भाजीमध्ये, टेस्ट छान येते. त्यानंतर अर्धा कप इतकं मी पाणी गरम केलं आणि अर्धा कप पाणी मी या भाजीमध्ये घातलेलं आहे. तर नाईंटी पर्सेंट शिजली होती, पण टेन पर्सेंट भाजी मग शिजून जाईल. आणि आता आणखी थोडं मी याचा रस्सा आटवेल, कारण मला ही भाजी थोडी टिफिनमध्ये द्यायचं. आणि ही भाजी ना मसाला भेंडी तयार झाली माझी. आणि टिफिन वगैरे गेला, बाकीचे सगळे घरातले कामं आग आवरले मी. आणि त्यानंतर म्हटलं चला आज गुरुवार आहे तर साईबाबांना छान स्नान करून द्यावं. तर मी साईबाबांची ही मूर्ती ना खूप भारी आहे माझ्याकडे आणि छान मोठी पण आहे. तर या मूर्तीला क्लीन करण्याकरिता मी ना लिंबू आणि मिठाचाच वापर करते. तर मीठ आणि लिंबूच्या साहाय्याने या मिर मूर्तीला मी चांगलं घासून काढते आणि खूप सुंदर अशी स्वच्छ पण होते ती. मीठ म्हणजे मूर्ती असो किंवा मग ना जे तांबे पितळेचे जे आपले काही भांडे वगैरे असतात ना, ते सुद्धा ना लिंबू मिठाने खूप छान क्लीन होतात. तर आधी ना ती जे भैया पावडर वगैरे आहे याच्याने वगैरे क्लीन करायची मी मूर्ती, पण ना ते मूर्तीला ना असं लाईन वगैरे असं कोरीव थोडं केलेलं आहे, त्या लाईनमध्ये वगैरे ते पावडर फसलं की मग वाढल्यानंतर मूर्ती ना ते थोडीशी वेगळी दिसायची, म्हणजे चांगलं नव्हतं वाटत. तर मग मी तेव्हापासून ना मूर्तीला लिंबू मिठाने छान क्लीन करते, तर खूप सुंदर क्लीन होते. आणि आधी लिंबू मिठाने घासली, त्यानंतर जे स्कॉच बाईट असतं ना भांडी घासण्याचं ते नवीन काढलं मी एक, आणि त्याच्याने मी पूर्ण चांगलं घासून काढली ही मूर्ती. तर अगदी दहा पंधरा मिनटामध्ये ना मूर्ती खूप छान पूर्ण पांढरी शुभ्र छान मस्त क्लीन झाली. तर सगळे कामं कर केल्यानंतर पूजा करायची होती. तर पूजा करण्याआधी छान साईबाबांची छान आंघोळ घालून दिली आणि याप्रमाणेच मी छान ना इथे बेसिंगजवळच छान त्यांची आंघोळ घालून देते, छान स्वच्छ धुवून दिले. आणि त्यानंतर ना तांब्या पितळेच्या भांड्यांना असंच नाही ठेवायचं किंवा मूर्त्यांना पण असंच नाही ठेवायचं, त्याला ना कोरड्या कापडाने स्वच्छ करायचं. कोरड्या कापडाने छान स्वच्छ केलं ना तर मग त्यावर डाग वगैरे पडत नाही, नाहीतर मग ना त्यावर डागं वगैरे पडतात, मग ते डागं छान वाटत नाही. तर छान स्वच्छ पुसून घेतली मी आणि त्यानंतर त्याला फॅन म्हणजे मूर्तीला ना मी छान फॅनखाली वाळवून गेली. बघा किती सुंदर दिसते ना, पांढरी शुभ्र आली मस्त मूर्ती. तर इथे मूर्ती वगैरे झाली माझी क्लीन आणि मी त्यां म्हणजे साईबाबांना फॅनखाली ठेवून दिलेलं आहे. आणि सोबतच मला हे जे फ्लॉवर पॉट मी आतमध्ये ठेवते प्लांट, तर हे प्लांटर मला थोडं स्वच्छ करायचे होते. आणि ना मला घरामध्ये मनी प्लांट वगैरे ठेवायला खूप आवडतं, छान पण दिसतं, थोडं ग्रीनरी ॲड केली ना तर चांगले वाटतात ते कॉर्नर. तर मी हे प्लांटर मला स्वच्छ धुवायचे होते, कारण पाणी तर मी एक दिवसाच्या आड वगैरे चेंज करते, तर प्लांटर नव्हते स्वच्छ केले, तर म्हटलं चला आज हे ना छान स्वच्छ करून घेते, मग ते छान आणखी चकाकतात. तर असे दो चार चार ठिकाणी ठेवते मी मनी प्लांट असं माझ्याकडे. आणि मनी प्लांट आतमध्ये ना मस्त छान ग्रो पण होतात. तर हे जे लाल प्लांटमधलं आहे ना यामध्ये हे मातीमध्ये लावलेलं आहे, पण बॉटल किंवा जे छोटं काचेचं पॉट आहे ते असंच पाण्यामध्ये ठेवते. तर छान दोन्ही बॉटल आणि पॉट घासून घेतलं आणि सोबतच हे जे कासवाचं प्लांटर आहे यालाही मी आठवड्यातनं एकदा छान अशी घासून घेत असते. आतमध्ये असतं ना घरात तर छान दिसतं मग ते. त्यामध्ये लक्की बांबू जे प्लांट आहे ते लावलेलं आहे मी.
छान प्लांटर धुवून ठेवले, त्यामध्ये थोडं पाणी आहे त्यामुळे मग ते ओट्यावर मी एका साईडला ठेवून दिले, कारण पाणी खालून मग त्याला होल आहे तर पाणी खाली येतं ना. आणि हे ना मनी प्लांट आहे ना इतके छान ग्रो झालेले आहे आणि त्याचे रूट्स पण छान निघालेले आहेत. तर मोठ्या पॉटमध्ये मी ठेवते ना तर बघा एकाच ह्याला ना दोन असे रूट्स निघालेले आहेत. तर हे पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर देवाचे थोडे वस्त्र, देवाचे भांडे हे पण क्लीन करायचं होतं. जे देवाजवळचे दिवे किंवा काही जे असतात ना ते सर्व ना मी कुकरमध्ये ना पाणी म्हणजे पाणी घालते त्यामध्ये भांड्याच्या वरपर्यंत, त्यामध्ये चिंच किंवा मग लिंबू टाकून देते आणि मग ते उकडून घेते. तर एक दोन शिट्ट्या लावल्या कुकरला तरी चालतं, नाही तर मग माहिती आहे का अशाच साध्या भांड्यामध्ये पण गरम पाण्यामध्ये ते उकडलं ना तरी त्या दिव्यांचा चिकटपणा वगैरे असा निघूनच जातो. तर आजचा दिवस म्हटलं पूजा करायची होती तर चला म्हटलं ह्या सगळ्या गोष्टींना आपण क्लीन करून घेते. तर छान बघा प्ल पॉटमध्ये ना हे असं छान ठेवते मनी प्लांट आणि खूप छान दिसतात ते. तर बघा हे झालं माझं छान. आणि पॉट बघा प्लांटचे जे पानं पण छान धुतले ना, इतके सुंदर दिसतात ना. प्लांट वगैरे धुवून झाले, देवा आणि साईबाबांची मूर्ती पण धुवून झाली. त्यानंतर मला दिवे वगैरे पण पूर्ण क्लीन करायचे होते, पण हे प्लांटमध्ये पाणी होतं त्यामुळे मी इथेच ठेवलं ते. आणि त्यानंतर माळा वगैरे जे आहे किंवा वस्त्र आहे ते पण धुतले. तर दिव म्हणजे छोटंसं काम असतं पण खूप वेळ जातं. तर त्यानंतर मग मी काही शूट नाही केलं. सायंकाळ झाली होती तर हिला शाळेतनं आली आणि आईस्क्रीमच खायची होती. खूप तिने जिद्द लावली की तिला आईस्क्रीमच खायची आहे. तर ही ऑनलाईन आईस्क्रीम तिने बोलवली होती, म्हणजे मीच म्हटलं तिला ठीक आहे घे बोलव म्हणून. तर ही आईस्क्रीम आणली तिने. तर एखाद वेळेस असतो मुलांचा काही हट्ट की त्यांना ते खायचं आहे म्हणून, तर म्हटलं आण. तर आणली आणि आणल्या आणल्या तिने आपल्या दीदीसाठी, माझ्यासाठी आणि स्वतःसाठी एक छान आईस्क्रीम काढली. आम्ही आईस्क्रीम खाल्ली. त्यानंतर आहे वाजले होते साडेसहा वाजले होते. तर मी माझ्या आईकडे हळदी कुंकवाला चाललेली आहे. तर अठ्ठावीस तारीख लास्ट होती ना, त्यानंतर मग सात वाज सव्वा सात वाजतापासून अमावस्या लागणार होती. तर मग हळदी कुंकू होतं माझ्या वहिनीकडे. तर वहिनीने ना खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. आणि हळदी कुंकू म्हटलं की आम्हा बायकांचं असतेच की घर डेकोरेशन करणं, क्लीन करणं. तर छान हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला त्यांच्याकडे. तर जागोजागी ना त्यांनी छान असे प्लांटने डेकोरेट केलं होतं. आणि वाणातसुद्धा ना त्यांनी हे प्ला म्हणजे बघा हे छोटंसं ना प्लांट वाटलं होतं त्यांनी. छान होते, कलर पण इतके सुंदर सुंदर होते ना त्यामध्ये. तर मी पण एक पर पर्पल कलरचं मला प्लांट मिळाला आहे छान. आणि त्यांच्याकडे आईकडे ना खूप मोठं असं फिश पॉट आहे. आणि ह्या ज्या मोठ्या मोठ्या ज्या फिश दिसत आहे ना ह्या खूप जुन्या फिश आहेत आणि छान आहेत त्या फिश. आणि आजकाल रंग रांगोळीचे इतके छान साचे मिळतात हे आणि इतके सुंदर दिसतात. त्यांनी बाहेर अंगणामध्ये असं छान डेकोरेशन केलं होतं. आईकडे असं मंदिरसुद्धा आहे देवाचं आणि बाहेर याप्रमाणे वहिनीने डेकोरेट केलं होतं.
तर आईकडे गेली, बराच वेळ वाण वगैरे घेतलं. त्यानंतर माझ्या दुसऱ्या बहिणीकडे मला जायचं होतं, तर दुसऱ्या बहिणीकडे पण मी त्याच दिवशी गेली आणि आता घरी आलेली आहे. आम्ही कुठे बाहेर गेलो तर आम्ही येतपर्यंत ब्रुनो सारखा गेटकडे बघतच असतो. म्हणजे तो एक सारखा असा गेटकडे बघत राहतो की आम्ही कधी येणार, आम्ही कधी येणार. आणि जसं आम्ही आलो घरी त्यावेळी तो भरपूर खुश होतो, खुश होतो आणि आमच्या जवळच असा येऊन बसतो. आणि आम्ही कुठून बाहेरून आलं की दृष्टी पण थोडा वेळ त्याला छान मस्त अशी खेळवते, त्याच्या स्वतःचा खूप लाड करते आणि त्याला पण खूप बरं वाटते. आणि त्याचं असं आहे की कुठून जर आम्ही आलो तर त्याच्यासाठी काहीतरी आल्या आल्या त्याला काहीतरी खायला द्या, काहीतरी त्याला खाऊ द्या, असं आहेच त्याचं.
हा गोंधळ बघा यांचा. ब्रुनो पडला तो. हे असाच दिवसभर असा गोंधळ चालत असतो. आणि माझी ओढणी बघ, ब्रुनो नाही. यांचा असाच गोंधळ चालतो. आणि आता नऊ वाजलेले आहे, वरनं आलेली आहे आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. तर आज माझ्या आईकडे हळदी कुंकू होतं, पण साडी घालते म्हटलं पण काही म्हणजे नाही नाहीच घातली. आणि असा ड्रेस घातला आहे ब्लॅक. आता स्वयंपाक करायचा आहे. आणि हे बघा काय काय आहे तुमचं चालू आहे दृष्टी, बापरे. ते माझी ओढणी जर माझी ओढणी वगैरे फाडली त्यांनी, <laughs> खूपच मस्ती करतात ते दोघंही घरात.
मी काय नाही करताय. <laughs> कसं बसला?
हे बघा, अरे हे नऊ वाजले आहे, नऊ. आता मी स्वयंपाक करते, जास्त काही बनवायचं नाही आहे, यांच्यापुरतंच बनवायचं आहे, थोडंसं करते. त्यांनी जर माझी ओढणी फाडली तर बघशील मग तू. ब्रुनो असं नाही करू दे, मा दे माझी ओढणी.
प्लीज पाया तर पड.
अगं तू त्याला अशी काऊन करते?
प्लीज देऊन दे.
पंधरा वीस मिनिट काय दिवसभर यांची घरी असली की अशीच मस्ती सुरू राहते आणि माझं ओरडणं सुरू असते, कारण नाही ऐकत. आणि नुसतं हा मी ही शाळेत जाते तेव्हा मस्त स्वच्छ करून ठेवते मी. शाळेतनं आल्यानंतर ब्रुनो आणि ही वैताग आणतात. त्यानंतर बघा मी म्हणजे दुकानात होती, त्यानंतर लगेच घरी आली, तयारी केली आणि गेली. तर किचनचा हाल बघा किती छान आहे ना. सायंकाळची भांडी लावायची आहे आणि किचन थोडंसं आवरून घ्यायचं आहे. किचन आवरलं, त्यानंतर छान पराठे आणि कोबीची भाजी केली. तर पराठे आणि कोबीचं जेवण केलं, वरण भाताला दिली सुट्टी. आणि आजच्या व्हिडिओला इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट्स नक्की करा.